नमस्कार मंडळी, तेजश्री प्रधान ही मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. तेजश्रीने साकारलेल्या सर्वच भूमिकांना प्रेक्षकांनी कमालीची दाद दिली आहे. होणार सून मी या घरची या मालिकेतील जान्हवी असो किंवा मग अगबाई सासूबाई या मालिकेतील शुभ्रा असो किंवा मग प्रेमाची गोष्ट या मालिकेतील मुक्ता असो किंवा मग तिचे प्रत्येक चित्रपट असो, या सगळ्याच भूमिकांना प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. तर प्रेमाची गोष्ट ही मालिका अचानक सोडल्याने तेजश्रीचे प्रशंसक नाराज झाले होते. अशातच आता तेजश्रीच्या चाहत्यांसाठी एक मोठी बातमी समोर आली. तेजश्रीची नवी इनिंग सुरू झाली आहे. तर अभिनेत्री तेजश्री प्रधानचं पहिलं पुस्तक प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. याबाबत अभिनेत्रीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत चाहत्यांना माहिती दिली. या पुस्तकात तेजश्रीच्या निवडक मुलाखतींचा संग्रह पाहायला मिळतोय. अभिनेत्री तेजश्री प्रधान निवडक मुलाखती असे या पुस्तकाचं नाव असून त्याचं संपादन सुनील पांडे यांनी केलंय. तर प्राजक्ता प्रकाशन हे पुस्तक प्रकाशित केलं आहे. तर वेगवेगळ्या मुलाखतीत तेजश्रीने मांडलेले तिचे विचार या पुस्तकाच्या निमित्ताने एकाच ठिकाणी चाहत्यांना वाचता येणार आहे. तेजश्रीचे हे पुस्तक अमेझॉनवर उपलब्ध आहे. दरम्यान तेजश्रीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तेजश्रीने होणार सून मी या घरची, अगबाई सासूबाई, प्रेमाची गोष्ट या मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. काही दिवसापूर्वीच तिने प्रेमाची गोष्ट या मालिकेतून निरोप घेतला. यासोबतच तेजश्रीने काही चित्रपटातही काम केले, जसे की हॅशटॅग तदेव लग्नम, झेंडा लोकशाही, ती सध्या काय करते, असे एकदा व्हावे, पंचक, लग्न पहावे करून, ओली की सुकी अशा चित्रपटात सुद्धा ती झळकली होती.